सोलापुरात खुलेआम मावा गुटखा विक्री मोठ्या प्रमाणात सुरू. सोलापुरात सध्या चौका चौकातील टपऱ्यांमध्ये खुलेआम मावा गुटखा विक्री मोठ्या प्रमाणात सुरू आहे. माव्यात घातक पदार्थांचा वापर होत आहे. तो खाल्ल्याने तरतरी येत असल्यामुळे तरुणाई मोठ्या प्रमाणात मावा खाऊन व्यसनाधीन होत आहे. किक बसण्यासाठी माव्यात घातक पदार्थाचा वापर होत आहे. दुसरीकडे अन्न व औषध प्रशासनाच्या वतीने याकडे दुर्लक्ष होत आहे. काही ठिकाणी चिरमिरी कारवाई होते, त्यानंतर पुन्हा परिस्थिती जैसे थेच असे होते. त्यामुळे गुटखा मावा विक्रीवर कारवाई करावी अशी मागणी नागरिकांमधून होत आहे. महाराष्ट्रात गुटखा विक्रीस बंदी आहे, तरी सुद्धा कर्नाटक, आंध्र प्रदेश येथून अवैधपणे गुटखा सोलापुरात येत आहे. त्यामुळे गुटखा विक्री मोठ्या प्रमाणात होत आहे. गुटखा विक्रीस बंदी असून सुद्धा ती बंदी केवळ नावालाच राहिली आहे. सोलापूर शहर जिल्ह्यातील महाविद्यालयीन तरुणाई गुटखा माव्याचे व्यसन करीत आहे. त्यामुळे मावा विक्रेत्यांकडून वेगवेगळी शक्कल वापरून किक बसणाऱ्या माव्याची निर्मिती केली जात आहे. मावा विक्रेत्यांची आता फ्रँचायझी देण्यास सुरुवात केली आहे. त्यामुळे सोलापूरची ओळख माव्याचा जिल्हा म्हणून बनत आहे. शहरातील लष्कर, मोदी, सात रस्ता, रेल्वे लाईन, ST stand, Navi Peth, Balives, Vijapur वेस, नई जिंदगी, आसरा, विमानतळ परिसर, सोरेगाव, विजापूर रोड परिसर, शिवाजी चौक, भैया चौक, रामलाल चौक, पार्क चौक, बेगमपेठ, पूर्व भाग, बुधवार पेठ, सम्राट चौक, भवानी पेठ, गोंगडे वस्ती यांच्यासह विविध ठिकाणी खुलेआम गुटखा व मावा विक्री होत आहे. त्यामुळे दररोज लाखोंची उलाढाल होत आहे. मावा, गुटखा आदी घातक पदार्थ खाणाऱ्या तरुणांचे व्यसन सोडवण्यासाठी पालक व्यसनमुक्ती केंद्राकडे हेलपाटे मारतात. अन्न व औषध प्रशासन, पोलीस प्रशासनाच्या वतीने अशा टपऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी जोर धरू लागली आहे.